झटपट पौष्टिक रवा उत्तप्पा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करून घंटी वाजवायला विसरू नका. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार सख्यांनो, श्री स्वामी समर्थ. मी नयना, नयना सोलापूरकर. आपल्या आजच्या रेसिपीमध्ये आहे रवा उत्तप्पा. चला तर आज आपण तुम्हाला रवा उत्तप्पा मी करून दाखवणार आहे. हे रवा उत्तप्प्याचं मी बेटर तयार करून घेतलेलं आहे आणि इथे मी चटणी करून घेतलेली आहे. रवा उत्तप्पासाठी टेस्टी आणि हेल्दी हा चटणी आणि ही बेटर मी तयार करून घेतलेला आहे आणि इथे मी उत्तप्पा तयार केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता हा उत्तप्पा आपल्याला किती उत्तम प्रकारे मी करून दाखवत आहे. तर अशा पद्धतीने ही चटणी आणि हा उत्तप्पा इथे तयार झालेला आहे. चला तर मग आता रेसिपी बघूया आपण. हे बघा, मी इथे एक वाटी रवा घेतलेला आहे. हा बारीक रवा आहे आणि हा मी चाळून घेतलेला आहे. शक्यतो रवा हा भाजून न ठेवता, तुम्ही म्हणता भाजून ठेवल्यावर आळ्या होत नाहीत, हे होत नाही, त्यापेक्षा तुम्ही फ्रीजमध्ये हा रवा ठेवला तर ह्याला एकही आळी होणार नाही, काही नाही आणि वासही लागणार नाही. भाजून ठेवलेल्या रव्याला हा वास लागतो. आता आपण बनवत आहोत आपण रवा उत्तप्पा. तर एक वाटी मी इथे रवा घेतलेला आहे. इथे 2 टोमॅटो घेतलेले आहे आणि इथे बघत असाल इथे मी मिरची घेतलेली आहे. आता आपल्याला जशी लागते तशी मिरची घेणार आहे आणि हे कोथिंबीर यातून काढून घेते आणि इथे घेतलेलं आहे मी दही पाकीट. आता मी हे सगळं बारीक करून घेते. तर यामध्ये मी बारीक चिरून कोथिंबीर घेतलेली आहे आणि हे बारीक केलेल्या मिरचीचा ठेचा घेतलेला आहे. ठेचा टाकल्यावरच खूप छान उत्तप्पा लागतो. त्याच्यामध्ये सगळी मिरचीची स्मेल हे छान पसरलेले असते. इथे मी टोमॅटो बारीक करून घेतलेला आहे. तुम्हाला कांदासुद्धा आवडत असेल तर तुम्ही कांदाही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. आता माझ्यामध्ये आमच्या घरात तर कोण कांदा खात नाही त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे मी कांदा टाकलेला नाही. आणि हे दही आहे ते मी हे निम्म याच्यामध्ये टाकणार आहे. हे पावशेरचं दही आहे. माफ करा, ते आता आवाज येते तुम्ही शेजारचे काम चालू आहे, पण माझ्या तर मी रेसिपी चालू आहे. आता ह्याच्यामध्ये मी चवीनुसार आपल्या मीठ टाकणार आहे. तुम्हाला सोडा टाकायचा सोडा पण ॲड करू शकता, पण मी सोडा टाकत नाही. आता यामध्ये मी पाणी ॲड करून हे मिश्रण एकजीव करून घेणार आहे. आता अशा पद्धतीने मी याच्यामध्ये पाणी ॲड करून हे मिश्रण एकजीव करून घेत आहे.
तर आता आपलं हे बॅटर उत्तप्प्याचं तयार झालेलं आहे. आता आपण याच्यासोबत खोबऱ्याची चटणी करूया, त्याची पण मी रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. आता मी हे मिश्रण 10 मिनटं मी झाकून ठेवणार आहे, तोपर्यंत मी खोबऱ्याची चटणी तयार करून घेते. आता मी इथे काल नारळ पाणी आणलं होतं, त्याचंच मी हे ओलं खोबरं काढून घेतलेलं आहे. आता मी याचीच चटणी बनवणार आहे. आता मी असंच टाकते, हे काय होत नाही याला कापून टाकण्यापेक्षा हे मऊ आहे, याची मी चटणी बनवणार आहे आता. तर आता याच्यामध्ये मी 2 चमचे साखर ॲड करत आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये मी 2 मिरच्या टाकत आहे, थोडीशी कोथिंबीर आणि हे आपलं राहिलेलं दही. तर आता मी हे मिक्सरला बिंगून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मी इथे चटणी ही बारीक करून घेतलेली आहे. आता याला फोडणी देणार आहोत. आता मी यामध्ये 2 पळी तेल टाकून घेणार आहे फोडणीसाठी, चटणीची फोडणी. आता आपल्या इथं तेल गरम झालेलं आहे, याच्यामध्ये मी मोहरी टाकून घेत आहे. आणि जिरे. हे आता जिरे आणि मोहरी कडकड झाली की थोडंसं असं खाली उतरवून मी आता याच्यामध्ये कढीपत्ता टाकून हे आपल्या चटणीमध्ये ओतणार आहे. हे बघा, आपल्या चटणीला तडका असा छान बसलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता इथं ऊन पण दिसत नाही. हे बघा, ही झाली आपली उत्तप्प्याची चटणी तयार. आता आपण तव्यामध्ये तेल टाकून घेणार आहोत. तवा गरम झालेला आहे. आता यामध्ये मी उत्तप्प्याचं बॅटर टाकणार आहे. तुम्हाला हवा तेवढ्या आकाराचा तुम्ही उत्तप्पा ह्याच्यामध्ये करू शकता. मी गॅस वाया जाऊ नये म्हणून मी मोठ्या आकाराचाच करते. अशा पद्धतीने आपण याला पलटून घेणार आहोत. बघा, उत्तप्पा आपला खूप छान आला. हा उत्तप्पा तुम्ही तव्यामध्ये सुद्धा करू शकता. तव्यामध्ये सुद्धा हा उत्तप्पा होतो, डोसाच्या ह्याच्यामध्ये पण होतो, पण तव्यामध्ये सुद्धा होतो. तुम्ही पण हा ट्राय करू शकता.
तर अशा पद्धतीने आपला हा उत्तप्पा तयार झालेला आहे. आता मी तुम्हाला ही प्लेटमध्ये घेऊन दाखवते. तर कशी वाटली ही उत्तप्पा रेसिपी? साधी आणि सोपी नाश्त्यासाठी आणि हेल्दी आणि टेस्टी, उत्तम आरोग्यासाठी. तुम्ही पण नक्की ट्राय करा. असा उत्तप्पा तुम्ही रव्याचा किंवा गव्हाचा किंवा ज्वारीच्या पिठाचा आणि किंवा बाजरीच्या पिठाचा, कोणत्याही पिठाचा तुम्ही उत्तप्पा असा करू शकता. तर चला आता आपण खायला घेऊया.